नमस्कार, आरोग्य न्यूज या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मंडळी, आम्ही आपल्यासाठी नवनवीन आरोग्याच्या टिप्स घेऊन येत असतो आणि आज देखील अशीच महत्त्वपूर्ण आरोग्यदायी टिप्स घेऊन आलो आहोत. ते म्हणजे डाव्या कुशीवर झोपण्याचे आरोग्यदायी फायदे. नंबर 1, डाव्या कुशीवर झोपल्यामुळे आपल्या हृदयावर दबाव जाणवत नसल्याने हृदय योग्य पद्धतीने काम करतं. यामुळे हृदयाचे आरोग्य उत्तम राहण्यास मदत होते. 2, डाव्या कुशीवर झोपल्यामुळे शरीरातील विभिन्न अंग आणि मेंदूपर्यंत रक्तात ऑक्सिजनचा प्रवाह सुरळीत होतो. याने शरीराचे सर्व अंग निरोगी राहतात आणि चांगल्या प्रकारे कार्य करतात. 3, डाव्या कुशीवर झोपल्यामुळे गर्भवती स्त्रियांसाठी डाव्या कुशीवर झोपणे योग्य आहे, कारण याने गर्भात वाढत असलेल्या बाळाच्या प्रकृतीवर विपरीत परिणाम होत नाही. या व्यतिरिक्त टाचा, हात आणि पायांमध्ये सूज येण्याची समस्या देखील दूर होते. 4, डाव्या कुशीवर झोपल्यामुळे रक्तप्रवाह सुरळीत होतो, त्यामुळे झोप पूर्ण होते. या स्थितीत झोपून उठल्यावर थकवा जाणवत नाही आणि पोटासंबंधी समस्याही दूर होतात. 5, पचनक्रिया सुरळीत होते आणि पाचक प्रणालीवरती अतिरिक्त दबाव येत नाही. डाव्या बाजूकडे झोपल्याने शरीरात जमा होत असलेले टॉक्झिक्स लसिका वाहिनी तंत्राद्वारे बाहेर पडतात. 6, बद्धकोष्ठतेची तक्रार असलेल्यांनी डाव्या कुशीवर झोपायला हवे, आराम मिळेल. गुरुत्वाकर्षणामुळे अन्न लहान आतड्यातून मोठ्या आतड्यात पद्धतशीर ढकलले जाते आणि सकाळी सहजपणे पोट स्वच्छ होते. 7, पोटातील ॲसिडवर न जाता खाली येतं, ज्याने ॲसिडिटी आणि छातीत जळजळणे अशा समस्या दूर होतात. तर मंडळी, ही होती महत्त्वपूर्ण माहिती जी डाव्या कुशीवर झोपल्याने आपल्या आरोग्याला कसे फायदे होतात याबद्दल. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच व्हिडिओ गरजवंतांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.